अ गावकऱ्यानो चला र, समधी जण चावडीवर चला, ग्रामपंचायतीत चला र, घरपट्टी पाणीपट्टी भराय चला.
नम्र आवाहन, नम्र आवाहन, नम्र आवाहन. बेलवडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली ग्रामपंचायत हद्दीतील सर्व खातेदारांना कळवण्यात येतं की आपली घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीची मुदत संपत आलेली आहे. तरी सर्व खातेदारांनी 31 मार्च अखेर आपली घरपट्टी व पाणीपट्टीची रक्कम त्वरित ग्रामपंचायतमध्ये जाऊन भरावी, अन्यथा नळ कनेक्शन बंद करून जप्तीची कारवाई केली जाईल. तरी सर्व खातेदारांनी आपली घरपट्टी व पाणीपट्टी लवकरात लवकर भरून ग्रामपंचायतीस सहकार्य करावं ही नम्र विनंती. असं नम्र आवाहन बेलवडे ग्रामपंचायत यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
चल दोस्ता चल मैतरा, ग्रामपंचायतीत जायाचं. चल काका चल दादा, घरपट्टी भराया जायाचं जायाचं.
अहो, आज खुशी दिसताय, काय विशेष बात?
आज पगार होणार आहे ना, रंगीत टीव्ही आणायचं म्हणतोय.
नाही आणला तर चालणार नाही का? जुना आहेच की घरी.
झालं, सुरुवातीलाच नाचा पाढा सुरू केलास.
तसं नाही हो, मला हौस नाही का रंगीत टीव्हीची, पण मुलांची परीक्षा ही जवळ आली आहे. शिवाय ग्रामपंचायतीचे लोक दररोज वसुलीसाठी येतात. घरपट्टी पाणीपट्टी भरायची आहे ना आपली.
बर मग भरू की पुढच्या पगारात.
अहो, मार्च एंड आहे म्हटलं, हा पगार झाल्यावरती थकबाकी भरतील म्हणून मी सांगितले. आणि नाही पाणीपट्टी भरली तर नळ कनेक्शन बंद, मग जा कृष्णामाईला घागर घेऊन.
अगं फक्त म्हणतात कनेक्शन बंद करतो म्हणून, पण पाणीपट्टी भरण्यासाठी भीती घालावी लागते तेवढी.
अहो, कुठल्या भ्रमात आहात तुम्ही? कारवाई सुरू झाली आहे. ज्यांनी थकबाकी भरणार नाही म्हणून सांगितले त्यांचं नळ कनेक्शन बंद केले, शिवाय जप्ती सुद्धा.
आ, काय सांगतेस? आणि मला कसं ठाऊक नाही?
कसं ठाऊक असणार? तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ड्युटीला जाणार, ते दिवे लागणीला येणार, मग कसं माहीत होणार?
बरं ठीक आहे ठीक आहे, आजच्या पगारातून पहिली घरपट्टी पाणीपट्टी भरून टाकू, मग तर झालं.
अहो, ते तर आपलं कर्तव्यच आहे.
खरंच खरंच तुझं म्हणणं पटतंय मला. आपण फक्त आपलाच विचार करतो बघ. पगार वेळेवर नाही झाला तर आपलं महिन्याचं खर्चाचं नियोजन बिघडतं. मग ग्रामपंचायतीची कोणतीही थकबाकी वेळेवर नाही भरली तर आपल्या गावचा विकास कसा होणार? मग ग्रामपंचायत कारवाई करणारच.
असा तुमच्यासारखा सर्वांनी विचार केला तर ग्रामपंचायतीला गावाचा विकास करायला कोणतीच अडचण येणार नाही.
वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची,
घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्रामपंचायतीची. वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची, घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्रामपंचायतीची.
वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची, घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्रामपंचायतीची.